नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघातील लोकप्रिय युवा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या आमदार निधीतून येवला तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व हायस्कूल तसेच उच्च माध्यमिक विद्यालय उर्दू गर्ल्स हायस्कूल तसेच इतर शाळांना पोडियम साऊंड सिस्टीम तसेच संगणक यांचं वाटप करण्यात आलंय. यात येवला उर्दू गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आगुलगाव, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजापूर, श्री कालिका प्राथमिक विद्या मंदिर येवला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणगाव, न्यू इंग्लिश स्कूल भारम यांना पोडियम साऊंड सिस्टीम देण्यात आले. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटमगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी मनोरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामकर वस्ती बोकटे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भाटगाव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साबरवाडी, संत गाडगेबाबा सार्वजनिक वाचनालय ममदापूर व समूह साधन केंद्र सी आर सी पंचायत समिती येवला यांना संगणक देण्यात आलं. याप्रसंगी आमदार तांबे साहेबांचे कार्यालयीन प्रमुख घुगे सर, येवला संपर्क प्रमुख संदीप मोरे, ज्येष्ठ शिक्षक एम पी गायकवाड सर व वरील सर्व शाळा व विद्यालयांचे मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. या निमित्तानं सर्व मुख्याध्यापकांनी आमदार सत्यजित तांबे यांचे आभार मानलेत.
नाशिक विभाग पद पदवीधर मतदारसंघातील लोकप्रिय युवा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या प्रयत्नातून व यांच्या स्थानिक आमदार निधीतून येवला तालुक्यातील बहुसंख्य शाळा, त्याच्यामध्ये काही शाळांना, पाच सहा शाळांना म्युझिक सिस्टम वाटण्यात आले आहे व तसेच आठ ते नऊ शाळांना संगणक वाटण्यात आले आहे. हा उप हा उपक्रम उपक्रम मागील बऱ्याच वर्षापासून चालू असून यापुढेही हा उप उपक्रम चालू ठेवण्यात येणार आहे. तसेच दादांचे मार्गदर्शन कायमस्वरूपी आम्हाला लाभत आहे.
माननीय आमदार सत्यजित भाऊ तांबे यांच्या निधीमधून आज जिल्हा परिषद शाळांना संगणक आणि पोडियम यांचे वाप वाटप करण्यात आलेले आहे. भाऊंनी या ठिकाणी आपल्या निधीमधून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही जी सुविधा उपलब्ध करून दिली आहे, तिचा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना निश्चितच स्वतःच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या ठिकाणी उपयोग होणार आहे. त्याबद्दल आम्ही सर्व शाळेतील मुख्याध्यापक माननीय आमदार साहेबांचे खूप खूप आभारी आहोत. मुलांना मिळालेल्या या वस्तूंचा ते स्वतःच्या ज्ञानामध्ये वाढ करण्यासाठी निश्चितच उपयोग करतील आणि त्यांच्या भविष्यामध्ये या वस्तूंचा त्यांना निश्चितच फायदा होणार आहे. त्यामुळे त्यांच्या या कार्याबद्दल आम्ही समस्त मुख्याध्यापक त्यांचे खूप खूप आभारी आहोत.